जार तो बकळ मोठ मोठे हा तरी मोठ मोठ जार आहे मस्त भाजी आरी मस्त हार हार भाजी घ्यायचं. हानु पान पान खुडून लेले रोपस नंतर आचो करेर बी गरज रे गावरान पत्री भाजी कशी ना पत्री भाजी छाई ही असो निकळच जे ती कपडा पर मिळून न लागायचं वन यानु दुडीर माई उलडी माई लिहून लागायचे भाजी नाही. ही कतरी मस्त भाजी आरीची हरगार कलर वगैरे मस्त आमेलोच रोग चिनी कांची मस्त आमेलीच. इखे ते बांगड्या रू येतो आप जार कर मेले तर जारे मेन आंगडे खराब मेले तर अभी डबल आस भाजी अरे मस्त हरगार. ये शेर रोगे करता भाजी आचरच खायनं शुगर बीपी शेर करता आचरच चिजाबरून खायन बी घण भारी रस भाजी. ये भाजी जो कोणी कधी बी भेटे नाही मार्केट मा कधी काय भेटे नाही रोप भेटे नाही फक्त ही असो जो कोणी खड करता ह्यानो खरपण काढायचा हम आणि हाय असो जो जो कोणी असो बी तयार होचो रो हाय हेट झड जावचं खरपेर रेगो हेणू किंवा यासो लार भुलागो हेणू तो पस यासो यासो बी तयार हेताणी हनु हेट झड जावस आणि हाय जो कोणी पस नंतर हुग जावस येन लगाडानी हा खेतेर माई काय करानी हाय हनु जुग जावस. बसे गो आब बकळ हेगीच भाजी जाऊचो आब भाजी बनवचो. काही घाण काही ते मस्त दरागीचं.
ये माहिती चणा मेर मका. हम्म. काय पिलो? काय कर रे?
अत्रा लसूण लिदीचू जिरा नून आणि शेंगदाणे भुंजून नाखायचो. अत्रा शेंगदाणा भुंजा त्या वगैरे आपण थोडा डाग लागेच काळे.
मरचा भुंजून लेरचा आपण आपण टाकायचे ना मरच्यानं असे असे मस्त थोडा थोडा डाग लागायचा. थोडा तेल नाका हा दाबेरो मरचा वडाचा.
Oh, look at this. We need to open the door. Let's take the red key. Red key. Let's try to open. Oh, it's opened. And inside we have the letter A.
मरचा भुंजा घेता आपण काढेर मरचा बाहेर खलबतार मग. अब आपण थोडाशे भाजी शिजन में देर माई ये मेरे थोडाशे कडू पाणी रच जो कोणी थोडा शिजन काढरो तर जास्त भाजी कडू लागेनी. जास्त शिजे देर शिजता थोडा कमी शिजाडेरो.
म्हातारी हळूहळू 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 आपल्या गावाला गेली आणि तिला काही झालं नाही.
काय खारो मोदक आओ
तिला मुलीनी जी युक्ती सांगितली त्यामुळे म्हातारी.
लेलेर मरचा थोडा नून नाखेरो. शेंगदाणा वाटण गेला आपण नाखेरो. एक साइड भाजी शिजेनी हानुच थोडा एक खरपणीर दांडी ती थोडा हेट उच करेरो. कडूपणा जरा थोडा थोडा निकळरोच म्हणजे थोडा शिजे देरचा आपण ना थोडा शिजे दानी. हा ओ छिळीन दबा बेन सानू एकोळ इंडी छिळीन दबा परोडी कटा बिन गो या इथे गाव गेले दबा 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 उडी तीर तीर का तीर का दबा. हा दबा आजू आडी आजू आजू मम्मी ती आजो कटा बिन जाय. ही काय घेऊ ना पूर्ण पाणी.
रोमेर पाणी पूर्ण पाणी काढर माई म्हणजे भाजी गिलगस हे नाही पूर्ण मोकळं फटवायचं भाजी मस्त लागत मोकळं भाजी. आमशे काढले रो. अभी भाजी हानु अजिबात कडू लागेनी. अभी पाणी मा फेन फोडून लेले रो एक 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 पान करन लेले रो हानु. अभी एर माई शेंगदाणा वाट मिळतो मग शेंगदाणा नाकेरो जास्त बारीक शेंगदाणा करेर या सोरा काढेरो थोडा मोठोच आबड धोबड वाटेरो जास्त बारीक करेर चीजा. आणि पूर्ण मिक्स करून लेलो रे जो कोणी मरचा वाटेन बी नूळ नाकीचो थोडाशे मरचा वडेन चाय ना करन मावे मग थोडा नूळ नाकेचो मरचा मै नूळच करताना तेल नाकेरच तेल गरम हे होच. अभी जे देखी जिरान मस्त कडकडे देरो थोडा नाकेरो अब जिरा भुंजावच आपण अभी माई मरचा नाकेरो थोडा हानु कलर आहे नाही भुंजाय देरो ये ना. देख तळा गेल मरचा कसे. अभी एर माई भाजी नाकेरो आणि एन दांडी ती फेरेरो तो भाजी मोकळं व्हायचं. शेंगदाणा थोडा आबड धोबड वाटी जो कसं मस्त जात रे माई. नुसतं लढाई मारायचो का ना. पाच मिनिटं हे गेस भाजी ना भाजी शिजगीच आपण भाजी हेट वतारेचा
वो वो तो उसाचे का मग कोणी काल कोणी केला होता मग ते बटा लावतो
लिया आणि होते बाजरी बाहेर कतरी नळी काढ मेल्यास
कधीरी काढ म्हणजे को मग काय जोडू चाल रे काय होतं का धास होत
बाटी खांडी आणि कत राखरे वस पाणी दिया रो
दी तीन वळी रेगीचे पाणी चाल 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 काय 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 खावच होतं हा
कोणी काकडी फुलारेच सरपेर हे गो चालो बाटी खालो चालो चिजाबरून बी करा तेम जाण लगाडू तू की जन तू गाबे शिकलं गाडीची फोन
चल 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 ओ बापरे
गो आपल्या बोर बंद पड रे भाई
येतात बेसा यात बेसा
येल थानो मिटकू जो मिटकू तुझं बेसो मिटकू
खा.
हा इधर
पत्री भाजी काय बाहेर लागली रे दादू, मजा लागली. खाव खाव खाव. पत्री भाजी कोण आत लागली.
चाल
हो बाई आका खो हा खो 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 कन कन खो. पत्री भाजी खा असो जे दादू कसं खारो दना दन. हम्म
तुम छोड़ रही तो गया गाड़ी है।
बाटी कोकण का खाव.
घालन बेसन।